गुरु द्रोणाचार्यांचा अंगठा वाहून त्यानं गुरुदक्षिणा दिली आणि त्याची गुरुभक्ती जगात श्रेष्ठ ठरली. इतकीच काय ती जगाला त्याची ओळख. पण एकलव्य एवढ्यापुरता मर्यादित नव्हता. महाभारतातील द्रोण पर्वाच्या एकशे एक्क्याऐंशीव्या अध्यायातील दुसऱ्या श्लोकात स्वतः भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुन, मी कपटनीती वापरून जरासंध, शिशुपाल आणि महाबली एकलव्य यांचा पूर्वीच वध घडवून आणला. जर ते यावेळी युद्धात सामील झाले असते तर तुमच्यासाठी फार धोकादायक ठरले असते. जर त्यांनी दुर्योधनाची बाजू घेतली असती तर नक्कीच दुर्योधन ही समस्त पृथ्वी जिंकू शकला असता. आता जर स्वतः श्रीकृष्ण एकलव्याचा उल्लेख महाबली एकलव्य असा करत असतील आणि तो पृथ्वी जिंकण्याच्या पात्रतेचा होता असं म्हणत असतील तर तुम्हाला एकलव्य नेमका कोण होता, त्याची ताकद, क्षमता किती होती याचा अंदाज आला असेल. पण इतकं असूनही द्रोणाचार्याच्या अर्जुनाला श्रेष्ठ दाखवण्याच्या अट्टहासापोटी महारथी कर्णासारखीच एकलव्याची ही mahabharata काळापासून फरफड झाली. गुरुदक्षिणेत स्वतःचा उजवा अंगठा देणारा एकलव्य कुणी सामान्य योद्धा नव्हता. खर तर तोही कर्णासारखाच एक राजपुत्र, यादव कुळाचा राजा श्रीकृष्णाचा सख्खा चुलत भाऊ. पण यदुवंशी असूनही तो जंगलात निषाद राजपुत्र म्हणून वाढला. त्याच्यावर अन्याय झाला आणि इतरांच्या तुलनेत नेहमीच त्याची उपेक्षा ही होत राहिली. म्हणजे महाभारतातल्या प्रत्येक पात्राला एक गूढ आणि प्रभावशाली बॅक स्टोरी आहे. काल परवा राहुल गांधींनी एकलव्य आदिवासी किंवा दलित होता म्हणून गुरु द्रोणाचार्यांनी त्याला शस्त्रविद्या शिकवली नाही असं वक्तव्य करत देशातल्या वंचितांच्या अवस्थेवर भाष्य केलं. त्यानंतर पुन्हा एकदा एकलव्य चर्चेत आला. आज आपण त्याच एकलव्याबद्दल, त्याच्या कधीही न ऐकलेल्या बॅक स्टोरी बद्दल जाणून घेणार आहे. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहितीये आपला vishaych bhari. म्हणजे एकलव्याचा जन्म आणि मृत्यूबद्दल महाभारतात अस्पष्ट वर्णन आहे. पण हरिवंश पुराणातील हरिवंश पर्वाच्या चौतीसाव्या अध्यायानुसार श्रीकृष्णांचे आजोबा शूरसेन यांना नागकन्या मारिषापासून दहा पुत्र नाही पाच कन्या झाल्या. त्यामध्ये श्रीकृष्णाचे वडील वासुदेव हे सर्वात मोठे होते. पुढे पांडवांची आई कुंती, देवभागा, देवश्रवा, अनादृषी, करुंदका, वत्सबालका, श्रीणजया, श्यामा, समिका, गंधुषा, श्रुतादेवा, श्रुतकीर्ती, श्रुतशवा, राजाधिदेवी यांचा समावेश आहे. त्या भावंडांमध्ये चार नंबरला असणाऱ्या देवश्रवाला शत्रुघ्न नावाचा एक पुत्र झाला. पण नेमकं त्याच वेळी आकाशवाणी झाली आणि त्या आकाशवाणीच्या सांगण्यानुसार देवश्रवाने त्याचा पुत्र शत्रुघ्नाचा त्याग केला, त्याला जंगलात सोडलं. पुढे त्या शत्रुघ्नाचा स्वीकार केला हिरण्यधनु नावाच्या निषाद राजाने. हा हिरण्यधनु त्यावेळी प्रयाग जवळ असलेल्या शृंगवेरपूर नावाच्या निषादांच्या राजधानीचा राजा होता. शृंगवेरपूर हे एक शक्तिशाली आणि समृद्ध राज्य होतं आणि निषादांच्या राजवटीत त्याचं शासन सुरू होतं.
दरम्यान हिरण्यधनुने स्वीकार केलेला तो शत्रुघ्न पुढे जाऊन निषदांचा राजकुमार महान एकलव्य म्हणून ओळखला जाऊ लागला. म्हणजे एकलव्य हा श्रीकृष्णाचा सक्का चुलत भाऊ होता. दरम्यान त्या एकलव्यानं लहानपणापासूनच धनुष्यासोबत त्याचं नातं जोडलं होतं. एकदा शृंगवेरपुरात पुलक मुनी वास्तव्यास असताना त्यांनी एकलव्याचं धनुष्यप्रेम आणि धनुर्विद्या शिकण्याची चिकाटी बघितली. तेव्हा त्यांनी निषाद राजा हिरण्यधनुला सांगितलं की तुझा पुत्र उत्तम धनुर्धर होऊ शकतो, त्याला योग्य दीक्षा मिळवून दिली पाहिजे. आणि म्हणून पुलक मुनी यांच्या शब्दांमुळे प्रभावित होऊन राजा हिरण्यधनुने त्याचा पुत्र एकलव्याला द्रोणाचार्यासारख्या महान गुरूंच्या शरणात नेण्याचा निर्णय घेतला. एक दिवस ते त्याला घेऊन द्रोणाचार्यांच्या आश्रमात देखील आले, पण त्यांचं येणं द्रोणाचार्यांसाठी धर्मसंकट होतं. कारण गुरु द्रोण यांनी आधीच भीष्म पितामह यांना वचन दिलं होतं की ते फक्त कुरुवंशातल्याच राजकुमारांना शिक्षण देतील. आणि एकलव्य राजकुमार असला तरी तो कुरुकुलातला नव्हता आणि वचनबद्ध असल्यामुळे त्यांनी एकलव्यला धनुर्विद्या शिकवायला नकार दिला. पण एकलव्य घरातून निश्चय करून बाहेर पडला होता की तो केवळ गुरु द्रोणाचार्यांचाच शिष्य बनेल. द्रोणाचार्यांनी त्याला शिक्षा देण्यास नकार दिल्यानंतर हिरण्यधनु आपल्या राज्यात परत गेले, पण एकलव्याला द्रोणाचार्यांचा सेवक म्हणून त्यांच्याबरोबरच ठेवून दिलं. द्रोणाचार्यांनी त्याला शूद्र जातीतला म्हणून दीक्षा देण्यास नकार दिला असला तरी एकलव्याने हिंमत हरली नाही. तो आश्रमातला नोकर म्हणून राहू लागला. द्रोणाचार्यांनी एकलव्यासाठी एक सेपरेट झोपडी म्हणून दिली. तिथे एकलव्याला फक्त एवढंच काम होतं की जेव्हा सर्व कौरव आणि पांडव राजकुमार बाणविद्येचा अभ्यास करून निघून जातील तेव्हा ते सर्व बाण उचलून त्यांना परत तरकशमध्ये ठेवून द्यायचे. पण जेव्हा द्रोणाचार्य कौरव आणि पांडवांना अस्त्रशस्त्राचा अभ्यास शिकवायचे तेव्हा एकलव्य ही लपून उभा राहून द्रोणाचार्यांचे प्रत्येक शब्द, प्रत्येक शिकवण ऐकायचा आणि रिकाम्या वेळेत द्रोणाचार्यांच्या शिकवणीप्रमाणे जंगलात एकांतात जाऊन धनुर्विद्येचा अभ्यास करायचा. अशा पद्धतीनं चोरून धनुर्विद्या शिकणं बरेच दिवस सुरू राहिलं. एक दिवस सगळ्या राजकुमारांचा अभ्यास लवकर संपल्यामुळे ते वेळेपूर्वीच निघून गेले. त्यामुळे एकलव्याला धनुष्य चालवण्याची एक उत्तम संधी मिळाली. पण दुर्दैवानं त्याला धनुष्य चालवताना दुर्योधनाने बघितलं आणि त्यानं गुरु द्रोणाचार्यांना ही गोष्ट सांगितली. द्रोणाचार्यांना ते रुचलं नाही आणि त्यांनी एकलव्याला आश्रमातून काढून टाकलं. हताश झालेला एकलव्य त्याच्या महालाकडे परतत असताना त्याला आदिवासी वस्ती लागली. त्यानं तिथं मुक्काम केला आणि शेवट तिथंच राहून उरलेली धनुर्विद्या शिकण्याचा निर्णय घेतला. त्यासाठी सर्वात आधी एकलव्यानं गुरु द्रोणाचार्यांची मातीची मूर्ती तयार केली आणि त्या मूर्तीला वंदन करून तो रोज धनुर्विद्या शिकू लागला. मनाची एकाग्रता आणि गुरुभक्तीमुळे त्याला मूर्तीकडून प्रेरणा मिळू लागली आणि बघता बघता एकलव्य धनुर्विद्येत पारंगत झाला. इतका पारंगत की अर्जुन आणि कर्णाला सुद्धा तो सहज मात देऊ शकेल. पण द्रोणाचार्यांनी अर्जुनाला लहानपणापासून वचन दिलं होतं की त्याच्यापेक्षा श्रेष्ठ धनुर्धर या पृथ्वीतलावर दुसरा कोणी असू शकणार नाही.
पण लवकरच त्यांचा हा गैरसमज एकलव्याने दूर केला. काळ पुढे सरकला. कौरव, पांडव आणि एकलव्य सुद्धा किशोर वयात पोहोचले. एकदा गुरु द्रोणाचार्य पांडव आणि कौरवांसह धनुर्विद्येचा अभ्यास करण्यासाठी जंगलात गेले होते. त्यावेळी त्यांच्यासोबत एक श्वान सुद्धा होता. तो श्वान भटकत भटकत जंगलात त्यांच्या बरेच पुढे निघून गेला. दरम्यान तो जिथं पोहोचला तिथं एकलव्य मोठ्या एकाग्रतेने धनुर्विद्येचा अभ्यास करत होता. दरम्यान एकलव्याचे उघडे केस आणि फाटलेले कपडे पाहून तो श्वान त्याच्याकडे पाहत जोर जोरात भुंकू लागला. त्याचं सततचं भुंकणं एकलव्याच्या सरावात व्यत्यय आणायला लागल्यावर शेवटी वैतागून एकलव्याने त्या श्वानाला जखम होणार नाही आणि त्याचं भुंकणं थांबेल याची काळजी घेत एका पाठोपाठ सात बाण त्याच्या तोंडावर मारले. त्या सरशी तो श्वान तिथून घाबरून पळत पुन्हा द्रोणाचार्यांजवळ पोहोचला. पांडव व कौरव तिथं होतेच. दरम्यान श्वानाचं बाणांनी भरलेलं तोंड बघून सगळेच आश्चर्यचकित झाले. अर्जुन तर द्रोणाचार्यांकडे पाहत म्हणाला सुद्धा की हे काम माझ्यासाठी तर अशक्य आहे. त्याशिवाय ह्या पृथ्वी तलावर कुणीही माझ्या इतका श्रेष्ठ धनुर्धर होऊ शकत नाही, हे वचन तुम्हीच मला दिलंय, मग ही अतिकठीण विद्या कुणी साध्य केली असावी? अर्जुनाच्या प्रश्नाचं उत्तर गुरु द्रोणाचार्यांकडे नव्हतं. तेही ते समोरचं दृश्य पाहून आश्चर्यचकित झाले होते. त्यानंतर त्यांनी श्वानाला जिथून आला तिथं परत ने म्हणून विनवणी केली, कारण कोणत्या वीराने ही असाधारण गोष्ट साध्य करून दाखवली हे पाहण्याची त्यांना उत्सुकता लागलेली होती. दरम्यान ते सगळे त्या श्वानाच्या मागे गेले तर तिथं त्यांना एकलव्य एका दगडाच्या मूर्तीसमोर सराव करताना दिसला. एकलव्य ज्या पद्धतीनं बाण सोडत होता त्याचं कौशल्य खरंच वाखाणण्याजोगं होतं आणि ज्या मूर्तीसमोर तो हे सगळं करत होता ती आपलीच मूर्ती असल्याचं द्रोणाचार्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी एकलव्याला विचारलं, तू इतकी अभूतपूर्व विद्या कशी शिकलास? त्यावर एकलव्य उत्तरला की गुरुदेव, आपल्या कृपेनेच मी ही विद्या शिकलेली आहे. त्याच्या उत्तराने गुरु द्रोणाचार्यांसमोर धर्मसंकट उभं राहिलं होतं. एकलव्याची प्रतिभा, कौशल्य आणि आपल्या गुरुप्रती निष्ठा पाहून द्रोणाचार्य भारावून गेले होते. पण अर्जुनाला दिलेलं वचन आठवताच ते हताश झाले, कारण अर्जुन एकलव्याची बरोबरी करू शकत नव्हता. एकलव्यानं गुरुशिवाय मिळवलेली विद्या अफाट होती. पण काही झालं तरी अर्जुनालाच सर्वश्रेष्ठ धनुर्धर म्हणून जगानं ओळखावं अशी त्यांची इच्छा होती. म्हणून अचानक त्यांनी एकलव्याकडे नजर टाकून म्हटलं, तुझ्या म्हणण्यानुसार जर तू माझं ध्यान करून ही विद्या शिकला असशील आणि तू मला तुझा गुरु मानत असशील तर क्षत्रिय धर्मानुसार तू मला गुरुदक्षिणा देणं भाग आहे. गुरु द्रोणाचार्य आपल्याला त्यांचा शिष्य मानतायत हे ऐकल्यावर एकलव्य हरकला आणि म्हणाला, सांगा तुम्हाला काय गुरुदक्षिणा हवी आहे? तेव्हा संधी साधून गुरु द्रोणाचार्य म्हणाले, ज्या हाताने तू धनुष्याची प्रत्यंचा ओढतोस त्या हाताचा अंगठा मला दे. पुढं जन्मात कधीही एकलव्याला धनुष्यबाण पकडता येऊ नये यासाठी गुरु द्रोणाचार्य यांनी खेळलेली ही कपटी चाल होती. पण गुरुभक्तीने मोहित झालेल्या एकलव्यानं मागचा पुढचा कसलाही विचार न करता सगळी निष्ठापणाला लावून आपल्या उजव्या हाताचा अंगठा कापला आणि गुरु द्रोणाचार्य यांना गुरुदक्षिणा देऊन टाकली. एकलव्याची निष्ठा पाहून गुरु द्रोणाचार्य यांच्या डोळ्यात आसव उभी राहिली आणि त्याची परतफेड म्हणून गुरु द्रोणाचार्य यानंतर गुपचूपपणे एकलव्याला धनुर्विद्येचं शिक्षण द्यायला वनात जाऊ लागले.
त्यांनी अंगठ्याचा वापर न करता अनामिका, मध्यमा आणि तर्जनी बोटांनी बाण कसा सोडावा याचं शिक्षण एकलव्याला दिलं. थोड्याच काळात एकलव्यानं त्यातही महारत मिळवली. पुढे तो निषाद राजपुत्र एकलव्य त्याच्या राज्यांकडे चालता झाला. हिरण्यधनुच्या निधनानंतर एकलव्य निषादांचा राजा झाला. पुढे त्याचं लग्न निषाद कन्या सुनीता सोबत झालं. त्याच्या राज्यकाळात त्याने एक शक्तिशाली निषाद भिल्ल सेना आणि नौसेना तयार केली आणि त्याच्या अद्वितीय पराक्रमानं त्याच्या राज्याच्या सीमांची वाढ केली. त्या काही सगळ्या जगानं त्याचा अलौकिक पराक्रम पाहिला आणि निषाद समाजाच्या शौर्याला सर्वांनी नमन केलं होतं. पण इतकं सगळं मिळूनही एकलव्याच्या मनात एक सल कायम होती, त्याला यादव कुळाने का त्यागलं याची. त्या गोष्टीचा त्याला रागही खूप होता. त्या रागापोटीच त्याने श्रीकृष्ण यांच्याशी युद्ध केलं. त्याचं झालं असं, भगवान श्रीकृष्णांनी अत्याचारी कंसाचा वध केल्याचा राग मनात धरून कंसाचा सासरा आणि मगध नरेश जरासंध हे अनेक राजांसोबत मथुरेवर आक्रमण करण्यासाठी आले. त्यावेळी एकलव्यालाही त्यांनी श्रीकृष्णाच्या यादव कुळाशी युद्ध करण्यासाठी मदत मागितली. तेव्हा एकलव्य जरासंधाच्या बाजूनं त्याची सेना घेऊन लढला. त्या युद्धामध्ये एकलव्यानं यादव वंशातून युद्धासाठी आलेल्या वसुदेव, उग्रसेन, उद्धव, अक्रूर, कृतवर्मा, सारण अशा अनेक यादवांना जखमी केलं तर असंख्य यादवांना ठार केलं. कोणता तरी महापराक्रमी धनुर्धर योद्धा त्याच्या अंगठ्याशिवाय धनुष्य चालवून यादवांच्या सैन्याला घायाळ करतोय ही बातमी श्रीकृष्ण आणि बलराम यांच्यापर्यंत पोहोचली. त्यावेळी ते एकलव्याचा महाप्रताप पाहायला रणभूमीवर गेले आणि एकलव्याचं शौर्य पाहून आश्चर्यचकित झाले. काही काळ हा आपलाच भ्राता आहे याचंही श्रीकृष्णांना कौतुक वाटलं. पण एकलव्याने वेगळी वाट निवडली होती आणि त्या वाटेवर अधर्म होता. त्याशिवाय हरिवंश पुराणानुसार किरात देशाचा राजा पौंड्रक श्रीकृष्णांशी सारखी स्पर्धा करायचा. त्यानं स्वतःला वासुदेव म्हणूनही घोषित केलं होतं. एकदा श्रीकृष्ण बद्रिकाश्रमात गेले असताना पौंड्रकने द्वारकेवर आणि श्रीकृष्णाचे पुत्र प्रद्युम्नवर हल्ला केला. त्यावेळी एकलव्य हा त्याचा प्रमुख साथीदार राहिला होता. ती गोष्ट पण श्रीकृष्ण यांच्या जिवारी लागली होती. दरम्यान धनुष्यातून आग ओकणाऱ्या एकलव्याला रोखण्यासाठी स्वतः श्रीकृष्ण आणि बलराम युद्धभूमीवर उतरले. बलरामाने एकलव्याला आव्हान दिलं आणि त्यांच्यात भयंकर युद्ध झालं. ग्रह, तारे, चंद्र, सूर्य आणि समस्त ब्रह्मांड त्या युद्धाच्या साक्षीला उभं राहिलं. श्रीकृष्णांनी तोवर पौंड्रकाचा वध केला होता आणि त्यांच्याच साथीने पुढे बलरामानेही एकलव्यावर छळकपट करून विजय मिळवला. त्यानंतर पराभूत झालेला एकलव्य युद्धभूमी सोडून पळाला असं म्हणतात. तर काही जण श्रीकृष्णांनी स्वतः एकलव्याचा वध केला असा दावा करतात. पण त्या युद्धानंतर एकलव्याचं पुढे काय झालं याबद्दल ठोस माहिती नाही. एकलव्याचा मृत्यू आजही एक कोडच आहे, पण त्याचा मृत्यू श्रीकृष्णाच्या हातून झाल्याचंच अनेक जण सांगतात. महाभारताचं महायुद्ध सुरू होण्याआधीच श्रीकृष्णांनी पांडवांचा मोठा शत्रू ठरणाऱ्या एकलव्याचा वध करून त्यांच्या विजयाचा मार्ग मोकळा केला होता असं म्हणतात. एकलव्य कौरवांकडून लढला तर धर्मस्थापनेत बाधा बनेल याची भीती श्रीकृष्णांना होती. स्वतः महाभारतात सांगितल्याप्रमाणे एकदा श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणाले होते, जर एकलव्याचा अंगठा सुरक्षित राहिला असता तर देव, दानव, राक्षस आणि नाग मिळूनही त्याला पराजित करू शकले नसते. तो अपार बलशाली महापराक्रमी योद्धा होता. जशी कर्णाची कवच कुंडले काढून घेतली आणि घटोत्कचाची ताकद वापरून मी कर्णापासून तुमचं रक्षण केलं, त्याचप्रमाणे तुमच्या कल्याणासाठी या युद्धाच्या प्रारंभालाच एकलव्यालाही ठार केलं. दरम्यान महाभारताच्या युद्धात भीमाने एकलव्याचा पुत्र केतुमान यालाही ठार केलं. शूद्र कुळात वाढल्यानं सर्वोत्तम धनुर्धर असूनही एकलव्याची कर्णासारखीच उपेक्षा झाली. त्याची कारकीर्द काहीशी वादग्रस्त आणि रहस्यमयी राहिली, पण त्यानं त्याच्या गुरूंप्रती दाखवलेल्या निष्ठेमुळे एकलव्य अमर झाला. आजही निषाद, भिल्ल, आदिवासी लोक एकलव्याला त्यांच्या कुळातील प्रथम शूर पुरुष मानून त्याची पूजा करतात. हरियाणाच्या गुरुग्राममध्ये एकलव्याचं भव्य दिव्य मंदिर आहे. अशी मान्यता आहे की एकलव्यानं त्याच ठिकाणी गुरु द्रोणाचार्यांना आपला अंगठा अर्पण केला होता. पुढे एकलव्याचं रक्त सांडलेली ती भूमी ही द्रोणांना दान देण्यात आली होती आणि गुरुचं स्थान असल्यानं त्या भागाला गुरुग्राम असं नाव मिळालं. तुम्हाला एकलव्याची गोष्ट कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.